मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर एका चुकीमुळे माझं वजन वाढलेलं आहे. ती चूक म्हणजे शुगर इंटेक भरपूर झालेलं आहे माझ्याकडून. उपास केले होते मी सोमवार, गुरुवार. आहे लस्सी जी भेटते रेडीमेड लस्सी, तर त्याचे भरपूर इंटेक झालेले आहेत माझे. म्हणजे खूप लस्सी घेतलेली आहे मी. जवळपास तीन महिने नाही म्हणलं तरी दहा ते बारा लिटर तरी लस्सी झालेली. माझ्या लक्षात आलं नाही की त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शुगर आहे. शुगर इंटेक खूप झाल्यामुळे माझं वेट झालेलं आहे सिक्स्टी फोर के जी. आता ही तीन महिन्याचे उपास होते त्याच्यामुळं मी तो कुटाणा केलेला आहे. तर तुम्ही त्या चुका नका करू, गोड अजिबात नका खाऊ, त्याच्याने तुमचं वेट गेन खूप होईल. तर ऑलरेडी आपलं पॅनक्रियाज जे आहे ते इन्सुलिन सिक्रेशन करत असतं, त्याच्यामुळे ऑलरेडी ग्लुकोज आपल्या शरीराला भेटतंच आणि त्याच्यावरून जर आपण ते घेतलं तर पॅनक्रियाज ते डायजेस्ट करत नाही, पचलं जात नाही, त्याच्यामुळे त्याचं फॅटमध्ये रूपांतर होतं. तर ह्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ क्रिएट करते. माझी एक मैत्रीण आहे जी खूप चांगली डायटिशियन आहे, तर तिने मला ह्या गोष्टी सजेस्ट केल्या diet च्या की तू diet प्लॅन चालू कर. एक्सरसाइज तर मी करत होते, एक्सरसाइज करून सुद्धा माझं वेट कमी होत नव्हतं. तर म्हणजे वेट वाढतच होतं माझं, आहे तसंच वेट होत होतं. छप्पन किलो वेट होतं माझं, तर वेट वाढतच गेलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतातच वेट वाढल्यानंतर. मग आता हे वेट लॉसची जर्नी, माझी Fatlossची जर्नी चालू झालेली आहे. फर्स्ट डे आहे. फर्स्ट डेमध्ये मी काय काय खाल्लेलं आहे, काय काय खायचं आहे टाईम टू टाईम, मी सगळं काही व्हिडिओच्या सुरुवातीपासून ते एंडपर्यंत सांगितलेलं आहे, लिहिलेलं आहे, त्याच्यावरती व्यवस्थित कॅप्शन टाकलेले आहेत, व्यवस्थित तुम्ही बघा आणि फॉलो करा. पहिले पंधरा दिवस वेगळं वेगळं मी काहीतरी खाणार पिणार आहे. तर सगळेच व्हिडिओ बघितले तर तुम्हाला वेट लॉससाठी खूप फायदा होईल. आणि पंधरा दिवसाच्या नंतर ती मला diet पण चेंज करून देणार आहे. त्याच्यामध्ये diet जर चेंज केला तर मी परत त्याचे व्हिडिओज नेक्स्ट व्हिडिओ पण टाकत जाईन. असं तीन महिन्याचं Fatlossचं शेड्यूल आहे माझं. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या पहिल्या दिवसाच्या diet ला, जो की मी काल केला होता, पण त्याचा व्हिडिओ मी आज टाकते. मग आज जे काही खाल्लं पिलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी उद्या टाकेन. तर शक्य झाल्यास तुम्ही इथे फॉलो करा. चहा बंद करा, शुगर बंद करा. व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला शेवटपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.